भगवान परशुराम यांच्या दहा गोष्टी ज्या खूप कमी लोकांना माहीत आहेत. प्रत्येकाला हे तर माहीत आहे की परशुराम भगवान श्रीहरी यांचे सहावे अवतार आहे, ज्यांनी त्यांच्या वडिलांच्या सांगण्यावरून त्यांच्या मातेचे डोके धडापासून वेगळे केले. पण त्यांचे रामपासून परशुराम बनण्याची कहाणी तुम्हाला माहीत आहे का? तुम्हाला हे माहीत आहे का यावेळी परशुराम कुठे आहेत, काय करत आहेत? तुम्हालाही या प्रश्नाचे उत्तर जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. भगवान विष्णू यांनी नेहमीच एक अवतार वैकुंठी गेल्यानंतर दुसरा अवतार घेतला आहे. म्हणजेच एका वेळी भगवान विष्णू यांचे दोन अवतार पृथ्वीवर नव्हते. पण जेव्हापासून भगवान परशुराम यांनी त्यांच्या सहाव्या अवताराच्या रूपामध्ये जन्म घेतला आहे तेव्हापासून आजपर्यंत ते जिवंत आहे. अशा प्रकारे भगवान विष्णू यांचा हा असा एकमेव अवतार आहे ज्यांनी त्यांच्यानंतरच्या अवतारांबरोबर सुद्धा त्यांची उपस्थिती दर्शवली आणि कल्की अवतारापर्यंत ते या पृथ्वीवर उपस्थित असतील. बाल्यावस्थेमध्ये परशुराम यांचे आई वडील त्यांना राम नावाने हाका मारत असत. जेव्हा राम मोठे झाले तेव्हा त्यांनी त्यांच्या वडिलांकडून वेदांचे ज्ञान प्राप्त केले आणि त्यांच्यासमोर धनुर्विद्या शिकण्याची इच्छा सांगितली. त्यावर महर्षी जमदग्नी यांनी परशुराम यांना हिमालयावर जाऊन भगवान शिव यांची तपश्चर्या करण्यासाठी सांगितले. त्यानंतर वडिलांची आज्ञा मानून राम हिमालयात जाऊन भोलेनाथ यांच्या तपश्चर्येमध्ये लीन झाले. तिकडे असुरांनी देवतांवर हल्ला केला. त्यामुळे सगळे देवता भगवान शिव यांच्याजवळ गेले आणि मदत मागू लागले. त्यावेळी भगवान शिव यांनी तपश्चर्या करत असलेल्या राम यांना असुरांचा नाश करण्यासाठी सांगितले. महादेवांच्या आज्ञेचे पालन करत रामने कोणत्याही अस्त्रांशिवाय असुरांचा नाश केला. रामचे हे साहस पाहून भगवान शिव खूप प्रसन्न झाले आणि त्यांनी रामला खूप अस्त्रशस्त्र दिले. त्यामधील एक होते परशु. हे अस्त्र रामला खूप प्रिय होते आणि या अस्त्रामुळेच रामला परशुराम असे म्हटले जाऊ लागले. तुम्हाला हे माहीत आहे का, भगवान गणेश यांचा एक दात तोडणारे परशुरामच होते आणि त्यामुळेच गणपतीला एकदंत म्हटले जाते. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार एकदा जेव्हा परशुराम भगवान शिव यांना भेटायला कैलास पर्वतावर गेले तेव्हा ते ध्यानामध्ये मग्न होते. त्यामुळे भगवान गणेश यांनी परशुराम यांना भगवान शिव यांना भेटू दिले नाही. त्यामुळे चिडून परशुराम यांनी भगवान गणेश यांच्यावर वार केले. ते अस्त्र भगवान शिव यांनी परशुराम यांना दिले होते. त्यामुळे भगवान गणेशांनी तो वार खाली जाऊ दिला नाही. त्यामुळे त्यांनी तो वार त्यांच्या दातावर झेलला आणि त्यामुळे भगवान गणेशांचा एक दात तुटला. याशिवाय पृथ्वीवर जेव्हा क्षत्रिय राजांचा अत्याचार वाढला आणि सहस्त्र अर्जुनने भगवान परशुराम यांच्या वडिलांचा वध केला तेव्हा परशुराम यांनी या पृथ्वीला एक नाही दोनदा नाही तर एकवीस वेळा या पृथ्वीला क्षत्रियहीन केले होते. असं म्हटलं जातं की परशुराम यांच्या आईने एकवीस वेळा विलाप केला होता आणि त्याचवेळी भगवान परशुराम यांनी शपथ घेतली होती की जोपर्यंत ते एकवीस वेळा हैववंशाच्या शत्रूंचा विनाश करत नाही तोपर्यंत ते त्यांचे शस्त्र खाली ठेवणार नाही. त्यामुळे जिथे परशुराम जात होते तिकडे क्षत्रिय त्यांचा रस्ता बदलत होते. त्रेतायुगामध्ये भगवान श्रीराम यांनी परशुराम यांना द्वापार युगापर्यंत सुदर्शन चक्र सांभाळण्याची जबाबदारी दिली होती. त्यामुळे गुरु संदीपनी यांच्याकडे येऊन परशुराम यांनी सुदर्शन चक्र भगवान श्रीकृष्णांना सोपवले होते. भगवान परशुराम तर इतके महान होते की त्यांनी महाभारत काळामध्ये पितामह भीष्म, गुरु द्रोणाचार्य आणि कर्ण यांना सुद्धा शस्त्रविद्या शिकवली होती. जेव्हा परशुराम यांना हे समजले की त्यांचा शिष्य कर्ण याने त्यांना सूतपुत्र असल्याबद्दल खोटे बोलले आहे, तेव्हा त्यांनी कर्णाला शाप दिला. खरं तर महाभारतानुसार एकदा जेव्हा परशुराम कर्णाच्या मांडीवर डोकं ठेवून झोपले होते तेव्हा कर्णाला एक भयंकर विंचूने चावले होते. गुरुच्या झोपेमध्ये विघ्न येऊ नये म्हणून कर्णाने त्रास सहन केला, पण त्यांनी परशुराम यांना झोपेतून उठवले नाही. झोपेतून उठवल्यानंतर जेव्हा परशुराम यांनी कर्णाला त्रास सहन करताना पाहिले तेव्हा त्यांना समजले की कर्ण क्षत्रिय पुत्र आहे. त्यामुळे या गोष्टीवर चिडून परशुराम यांनी कर्णाला शाप दिला, मी शिकवलेले ज्ञान जेव्हा तुला गरज असेल तेव्हा तू विसरशील. आणि शेवटी जेव्हा कर्ण अर्जुन बरोबर युद्ध करत होता तो परशुराम यांच्या शापामुळेच शस्त्रविद्या विसरतो. त्यानंतर अर्जुनच्या हातून कर्णाचा मृत्यू झाला. कर्णाशिवाय भीष्म पितामह यांना शस्त्रविद्या देणारे भगवान परशुरामच होते, पण त्यांचे गुरु असून सुद्धा ते भीष्म पितामह यांना हरवू शकले नाही. पौराणिक कथेनुसार भीष्म यांच्याकडून हरण केल्यानंतर अंबाला स्वीकारायला सगळ्यांनी नकार दिला. तेव्हा अंबा भीष्म पितामह यांचे गुरु परशुराम यांच्याकडे गेली आणि तिची पूर्ण कहाणी सांगितली. यावर परशुराम यांनी भीष्म पितामह यांना अंबाबरोबर विवाह करण्यास सांगितले आणि जेव्हा त्यांनी ऐकलं नाही तेव्हा परशुराम आणि भीष्म पितामह यांच्यामध्ये युद्ध झालं. एकीकडे परशुराम भगवान विष्णू यांचे अवतार होते, तर भीष्म पितामह यांना सुद्धा कोणत्याही युद्धात न हरण्याचं वरदान मिळालं होतं. त्यामुळे दोघांमध्ये खूप काळापर्यंत युद्ध चाललं, पण त्याचा काहीही परिणाम निघत नसल्याने सगळ्या देवतांनी परशुराम यांना अस्त्र टाकून देण्याची विनंती केली. त्यानंतर शेवटी परशुराम यांनी त्यांच्या शस्त्रांचा त्याग करून युद्ध थांबवले होते. जसे की आपल्याला माहीतच आहे की परशुराम यांना सुद्धा अमर होण्याचे वरदान प्राप्त होते आणि कलियुगामध्ये भगवान कल्कीचे गुरु सुद्धा मग परशुराम असतील. त्यामुळे परशुराम या पृथ्वीवर कल्की अवताराची वाट पाहत आहेत.
त्यामुळे ते भगवान कल्की अवताराला शस्त्र आणि शास्त्राचे ज्ञान देऊ शकतील. धर्मशास्त्रामध्ये मिळणाऱ्या या कथेनुसार जेव्हा भगवान श्रीराम यांनी त्रेतायुगामध्ये धनुष्य तोडून सीता मातेबरोबर विवाह केला होता, तेव्हा परशुराम महेंद्रगिरी पर्वतावर तपश्चर्येमध्ये लीन होते. धनुष्याच्या आवाजाने त्यांची तपश्चर्या भंग पावली होती आणि ते सरळ जनकपुरीला पोहोचले होते. तिथे भगवान श्रीराम आणि लक्ष्मण बरोबर भेट झाल्यानंतर ते परत महेंद्रगिरी पर्वतावर जाऊन तपश्चर्या करू लागले. शास्त्रानुसार महेंद्रगिरी पर्वत नेहमी भगवान परशुराम यांच्या तपश्चर्येचे ठिकाण आहे. भगवान परशुराम नेहमी तिथेच तपश्चर्या करतात आणि आजही ते या पर्वतावर उपस्थित आहेत. या होत्या भगवान परशुराम यांच्या संबंधित काही गोष्टी. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा.